महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा पुणे नवीन एस.टी. बससेवेचा शुभारंभ. आमदार नितीन पवार यांच्या प्रयत्नातून नागरिकांसाठी आणखी एक सुविधा. कळवण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय व कार्यक्षम आमदार नितीन पवार यांच्या विशेष प्रयत्नातून आज रविवार दिनांक 19 ऑक्टोबरपासून कळवण तालुक्यातील कनाशी अभोणा परिसरातील नागरिक, व्यापारी, विद्यार्थी, महिला, शेतकरी, प्रवासी यांच्यासाठी दीर्घकाळ प्रतीक्षेत असलेली कळवण पुणे एस.टी. बससेवा सुरू करण्यात आली. ही नवीन बससेवा कळवण, कनाशी, अभोणा, वणी, दिंडोरी, नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर, राजगुरुनगर, चाकण, पुणे या मार्गावर धावणार आहे. कळवणहून अभोणा मार्गे कनाशी येथे ही बस सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी सुटेल, तर अभोणा येथून सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी सुटेल. पुण्यात ती संध्याकाळी 7 वाजता पोहोचेल. परतीच्या प्रवासात पुण्याहून ही बस पहाटे 3 वाजता कनाशीच्या दिशेने मार्गस्थ होईल. तसेच नाशिकहून सकाळी 8 वाजता सुटून अभोणा येथे पोहोचल्यावर कनाशीला 10 वाजून 30 मिनिटांनी व कळवणला 11 वाजून 15 मिनिटांनी पोहोचेल. या बससेवेचे उद्घाटन आज सकाळी कनाशी येथे आमदार नितीन पवार यांच्या हस्ते करण्यात आले. अभोणा येथेही ग्रामस्थांनी बससेवेचे स्वागत उत्साहात केले. यावेळी आगार व्यवस्थापक राहुल बोरसे तसेच बसचे चालक आणि वाहक यांचा ग्रामस्थांनी शाल, श्रीफळ सत्कार केला. या उपक्रमामुळे कळवण तालुक्यातील नागरिकांना पुण्याशी थेट व सोयीस्कर प्रवासाची नवी सुविधा उपलब्ध झाली असून विद्यार्थ्यांना व शेतकरी बांधवांना याचा मोठा लाभ होणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
लोकप्रिय आमदार माननीय नितीन पवार यांच्या विशेष प्रयत्नातून आणि आगार व्यवस्थापक राहुलजी बोरसे यांच्या प्रशासनाकडून आज कळवण डेपोतून कळवण पुणा ही एसटी बस या ठिकाणी सुरू झालेली आहे. आज सकाळी कनाशी येथून या बसचा प्रारंभ होऊन ही बस कळवण, अभोणा, नांदुरी, वणी, कनाशी, अभोणा, नांदुरी, वणी, दिंडोरी, नाशिक, सिन्नर, संगमनेर, मंचर, राजगुरुनगर आणि पुणे अशा पद्धतीने ही बस सुरू जाते. त्या बसमुळे कळवण मतदारसंघातील पश्चिम पट्ट्यातील अभोणा पंचक्रोशीतील, कनाशी पंचक्रोशीतील सुमारे 100 खेड्यांना या कळवण पुणे बसचा फायदा होणार आहे. त्यामुळे आज आम्ही या कळवण डेपोच्या मार्फत, म्हणजे अभोणावासियांच्या मार्फत आज या ठिकाणी आम्ही या बसचं स्वागत करीत आहोत. आज या ठिकाणी आपल्या बसचे चालक यांचं स्वागत शाल श्रीफळ देऊन चला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.